बीडमध्ये पावसाची काय स्थिती आहे तर बीडच्या पिंपळवाडीमध्ये 10 वर्षाचा Aditya Kalsane नावाचा मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. या घटनेमुळे कळसे कुटुंबीय आणि गावावर शोककळा पसरली आहे. बीडमध्ये अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. त्याच्या कुटुंबियासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली आणि या ढगफुटीमुळे जे आहे ते होत्याचं नव्हतं झालेलं आहे. काही भागामध्ये जीवितहानी देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मात्र याच्यामध्ये विशेष पाहायला गेलं तर 10 वर्षाचा चिमुकला वाहून गेलेला आहे. बीडच्या पिंपळवाडी येथील Aditya Kalsane नामक व्यक्ती आहे. मी त्यांच्याच कुटुंबियासोबत आज बातचीत करणार आहे.
तिकडे शेतात गेलतो, तिकडं पाणी आलं, नदीत वाहून गेला, पाण्यात पडला, पाय घसरून तिथं.
काय वय वगैरे किती होतं काय?
10 वर्ष होतं, चौथीला शाळेत होतं.
किती तुम्हाला आपत्तीत वगैरे?
2 मुलं आहेत, लहान होता.
काय राहिलं नाही बोलण्यासारखं, आता काय बोलावं. मुलासोबत गेला, रानात गेला, आता काय पाय घसरून कसं पडला माहित नाही कसं झालं ते.
काय आता सरकारकडे काय मागणी तुमची नेमकी?
काय मग आता जे होतं ते गेलं, आता काय करावं.
कसं पाय घसरला ते कळालं नाही आम्हाला, रानात गेलतो पण.
आम्ही काय मागा, आम्हाला बोलू वाटाना, कोणाला सांगू वाटाना, काय मागावं आम्ही, तुमच्या इच्छेने काय असेल ते.
Saam TV साठी योगेश काशीद, पिंपळवाडी, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.